हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत सगळे भाऊ बहिणींना तुम्ही? तर जी माझ्या मनापासून व्हिडिओ बघणार आहे ती माझी भाऊ बहीण, त्यांना हे पडलं असेल कोडं की योग्य कुठे गेली, कारण की माझा व्हिडिओ नाही तर भाऊ बहिणी 2-3 दिवस झालं. तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढ. काय झालं जरा बिझी आहे मी घरातल्या कामात. काय काम चाललंय ही पण तुम्हाला दाखवते मी. पण त्या आव्यानं ही केलंय हो का,
जादू जाने जादू जाने ओकातो ओकातो ओकातो
मोडलंय स्टँड. आता मासे का बसते काय त्या माशाला तरी म्हणायचंय भाऊ बहिणीनं, अवतार तसा झालाय माझा.
ओ जाने हिरवा कलर सोडून राया ना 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 ना.
पोरानं चांगलं स्टँड मोडलंय आणि डोक्याला वैताग करून ठेवलाय नुसता. काय तर
कोणी का अंकल नव्हे.
मग काय तर बसतंय का हे ठेवलं भाऊ बहिणीनं. तर चुकून चाललंय भाऊ बहिणीनं, थोडंसं बांधकाम चाललंय जरा आपलं. तर तुम्हाला दाखवते कुठं काय बांधकाम केलंय ती. बघा इकडं हे पाठीमागं आहे ना, हे पाठीमागं पण भिताड केलंय मी, हे बनवलंय आव्यानी.
ओ जादू जाने जादू जाने.
तर हे तर राहून ह्यांच्याकडूनच कामं करून घ्यायची भाऊ बहिणी. तर घरचंच गवंडी लावलेलं आहे तर मी बाहेरचं गवंडी तुम्हाला सांगते लावायचं म्हणलं भरपूर पैसे मागते ती या, त्यामुळे घरच्याच गड्याला मी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. कारण की मी एकटी वापरणार नाही, ती पण वापरणार आहे ती, बरोबर आहे का नाही? मग मी काय एकटी मग हे करून घेऊ. तर काही आता जेवण खाऊन करून आराम चालला होता, आता चाललंय आमचं काम.
थोडं झोपला आराम.
चला की किती वाजलेला का
मी बघत होते पप्पाचा मोबाईल, ती पप्पा झोपले होते ते.
आव्या? चल की ती जार एक घेऊन या पाण्याचा. उठ.
जादू जाने
कानाला काय झालंय, मैदाळ उठला ही इस्कोर बाया.
ऐ वाटो
आ
वाटनाने
कानात हे झालंय भाऊ बहिणींनो, ते आहे ना पाण्यात एक जार भरून आण. कुठेची वेळ घरात असेल की. कुठे कुठे आहे चावी, कुठे रे?
जादू जाने.
तरी कामाने अवतार लय बेकार झालाय बरं का माझा. जाऊ द्या, काय करायचं.
पाणी वाळून गेलं ग. पाणी वाळून गेलं.
लवकर ये बरं का रे.
हे कर तेवढं बांधा ते कर हलवून.
हा
मला कर तेव्हा पातळ कर काय अजून.
पातळ करू, पाणी देऊ अजून, पाणी होतो त्यात.
नाही नाही, नुसतं वर पैसे कुणाचे?
पैसे त्याकडे, माझ्याकडे कुठले.
तुला आणलं पैसे कोणी? आज तुझा पैसे आणला.
कुठं चाललो?
जा पैसे आण.
आमचं का?
हा.
आमचं का?
जा पैसे कोणी?
अय, पैसे पाहिजे.
इकडे जा ना. कधी आलं चल लवकर.
आमचे पैसे पडले.
पडशील पोऱ्या खुडचीव ना.
आता आपल्यात वडापावचं दुकान बांधायचंय ना?
हो, सगळंच बांधायचं.
तिथं वय.
वडापावचं दुकान करणार आहे बघा हे.
अगं, इथं कसं बांधायचं?
तर कानाला माझ्या चिर पडली, कसलं हे व्हायला लागले.
न पैशाचं द्यायचं, न पैसे. येस पैसे.
मायरू गप, मला ताट भरून आण जा. टिपाव ठेवलाय, मला गोळ्या खायच्या, जा पडदेस.
जादूजाने घे. जादूजाने. अरे जादूजाने, जादूजाने, अरे जादू जाने जादू जाने.
कसे करते बघितलं का?
अरे जादू जाने जादू जाने.
चला तिकडं काम चाललंय हो का.
अरे जादू जाने जादू जाने.
तर चला मग इथं भाऊ बहिणीनं चाललंय आमचं हे करायचं हो का.
बाबा, आता मी काय करणार?
आता इथं मी देते माल, म्हणजे हे कराय खडीचं काय, ही खडी आहे का नाही ही मी देणार आहे. हो का, इथं ते गवडे बसलाय, घरचाच गवडे आहे. आणि इट आहे ही आईनं जी बाथरूम बांधलेलं होतं ना आंघोळीसाठी, तर त्याच्या ही सगळ्या इटा आहेत त्या, त्याच्या इटा निघलेल्या आहेत त्या. तर काय झालं आईनं जे आहे ना असं ह्यात बांधलं होतं कशात, मातीत. आणि मातीत बांधल्यामुळं मग ती मातीत बांधल्यामुळं माती लय पडायची. आता आव्या गेला ह्याला आव्या देतो इटा, आव्याचं कॉन्ट्रॅक्ट इटाचं आणि माल ही करायचं आहे, म्हणजे असा गारा करायचं. आणि मी देते या गवडी आहे ही घरचं.
आणि मी काय करते ग?
तू मध्ये मध्ये करते, दुसरं काय नाही करत. आणि ही पोरगी मध्ये मध्ये करते.
नाही ग.
खुर्ची मोडली आहे पडेल मी. कसं आणली होती आंघोळीसाठी बाथरूम ही करतो व्यवस्थित भाऊ बहिणीनं.
नाही बाबा.
पोरे दगड पाया पडत. हा ही दगड ह्याचा आहे वे मग तसल्या ह्याला लावलेला खडग्याला. अरे आहे ना तिकडं आणलेला आहे की टावर पासून
त्याच्यात आलेला आहे.
कशात?
जा घराच्या वेळेस आणलं डबल त्याच्यात. तिथं टाकलं होतं डबल.
आणि ते आहेत ना आलेला, ते ना आणला होता की एक मम्मी म्हणते ते ह्याला लावलेला आहे थडग्याला.
गाडी घ्यायचा का कशाचा आहे? माणसं मशाल म्हणून राहायला लागली.
बघ की आता. तर चला भाऊ बहीण चालली आता माझी, मी इथंच राहणार आहे म्हणून ही माझी सोय चाललेली आहे मस्तपैकी अशा आंघोळीची ह्याची त्याची एकदम मस्तपैकी. तर आता घरचंच गवडे घेतलेलं आहे तर बरोबर आहे का नाही?
आंघोळीची, बाथरूमची.
तर असू दे, चला चाललंय आपलं थोडं थोडं सिली सिली काम.
ए मुताय लागलंय जोरानं.
तर चला आता मला माल द्यायचा आहे, मालासाठी थांबलाय ते हो का. बसून बसून आहे गवडी, गवडीला पैसे देऊन लावलं या, फुकट नाही लावलेलं. पैसे दिले तर या आता कामाला लावलाय. आणि औदंबरचं झाड बांधलेलं आहे, म्हणजे उमराचं झाड आहे ती, तिथं चाललंय भावा बहिणीनं काय करायचं आता.
तर चला मग, जसं आपल्याला वेळ भेटेल असं तर आपण भेटतच राहणार आहे. आता काम भरपूर पडलेलं आहे. काल 2 दिवस काही व्हिडिओच नाही, 2 दिवस माझं ह्यातच गेलं. ही कच बघायला, सिमेंटन, मातीन, ही दगडन, ही नाहणी पाडली, परत निमी राहिलेली गावड्याला काढायला लावली, ते भरून घेतला मस्तपैकी. असं आपण करून घेणार आहे तर कोबा ही ती छानपैकी. तर केल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला मग या सगळ्यांनी आपापली काळजी. काल हो का हो मातीत सिमेंट काल आणून अर्धे गोणी आमची वाया गेली, तेव्हा हे कच घेऊन आलोय. Bye bye.